39 Beed Loksabha मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार, या राज्याच्या माजी मंत्री, भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय चिटणीस माझ्या भगिनी पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे ह्या उमेदवार म्हणून या लोकसभेच्या निवडणुकीत उभ्या आहेत. खरं तर 2009पासून त्यांना राज्याच्या विधिमंडळात काम करायची संधी मिळाली. या मंत्रिमंडळामध्ये मागच्या 2014 ते 19 मंत्रिमंडळामध्ये काम करायची संधी मिळाली आणि एकूणच बीड जिल्ह्याच्या विकासाचा पाया अतिशय मजबूतीने त्यांनी या ठिकाणी ठेवला. आणि आज लोकसभेच्या उमेदवार म्हणून त्या ज्यावेळेस बीड जिल्ह्याच्या जनतेच्या समोर येत आहेत आणि आम्ही सर्वजणच त्यांच्या प्रचारामध्ये एक बीड जिल्ह्यातील मायबाप जनतेला विश्वास देतो आहे की हे कायम मागासलेला बीड जिल्हा पंकजाताईच्या नेतृत्वाखाली दिल्लीमधून केंद्र सरकारकडून फार मोठ्या प्रमाणात विकासाचा निधी या बीड जिल्ह्यामध्ये येऊ शकतो. आणि एवढंच नाही तर या बीड जिल्ह्याच्या सर्वांगीण विकास, सर्वांगीण म्हणजे ज्याच्यात आपण म्हणतो की सामाजिक, औद्योगिक, शैक्षणिक, शेती, श्रमिक, महिला या सर्व स्तरावरती या बीड जिल्ह्याचं नावलौकिक यापूर्वी मागासलेला जिल्हा म्हणून होतं, तर येणाऱ्या 5 वर्षाच्या त्यांच्या या कारकिर्दीमध्ये बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेने त्यांना आशीर्वाद दिल्यानंतर नक्कीच या देशातल्या पहिल्या 10 विकसित जिल्ह्यामधला जिल्हा म्हणून या बीड जिल्ह्याची ओळख या ठिकाणी होऊ शकते. त्यांनी या बीड जिल्ह्यामध्ये फार मोठं काम केलं. आपण पाहताय की बीड जिल्ह्यामध्ये रस्त्याचं ज्या पद्धतीनं जाळं या ठिकाणी केंद्र सरकारच्या मदतीतून या बीड जिल्ह्यामध्ये झालं, त्यामुळे या बीड जिल्ह्याचा रस्त्याचा फार मोठा विकास होऊ शकला. आता गरज आहे या जिल्ह्याला मोठे उद्योग या ठिकाणी आणायची. या मधल्या काळात परळीला MIDC झाली आहे, भविष्यात गेवराईला कॉटन क्लस्टर होत आहे आणि अनेक मोठ्या मोठ्या उद्योगाची अपेक्षा या बीड जिल्ह्याला आहे, जी की खऱ्या अर्थानं बीड जिल्ह्याच्या विकासाची भूक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की बीड जिल्ह्याच्या बहुसंख्य प्रत्येक शेतकऱ्याला बारामाही शेती करण्यासाठी जे सिंचनाची तूट या बीड जिल्ह्यात आहे, आवर्षण जिल्हा म्हणून ज्या जिल्ह्याची ओळख आहे आणि म्हणूनच या जिल्ह्यातला प्रामुख्यानं 65% लोक हे ऊस तोडायला 6 महिने हे विस्थापित होतात आणि बाहेर जाऊन कारखान्याला ऊस तोडतात. याचं कारण आहे की त्यांच्याकडं रब्बीचं पीक घेण्यासाठी पाणी नाही आहे, म्हणून दुसरा पर्याय नाही, पोट भरायचं आहे तर ऊसतोड मजुरीला जावं लागतं.
येणाऱ्या काळात त्यांच्या नेतृत्वामध्ये केंद्र आणि राज्य सरकार मिळून आम्ही सर्वजण ही जी बीड जिल्ह्याच्या सिंचनाची तूट आहे आणि खऱ्या अर्थानं बीड जिल्ह्याच्या जनतेला 12 महिने शेती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी या निवडणुकीत पंकजाताईंच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील मायबाप जनतेला वचनबद्ध आहोत. आणि मला विश्वास आहे की त्यांच्या नेतृत्वानं देशाच्या सार्वभौम सभागृहातून आपल्या बीड जिल्ह्याचे सिंचनाचे असंख्य प्रश्न या ठिकाणी मार्गी लागतील. एवढंच नाही, या बीड जिल्ह्याला वेगवेगळ्या जशा ओळखी आहेत, ऊसतोड मजुरांचा जिल्हा, मागासलेला जिल्हा, तसंच या जिल्ह्याला एक आध्यात्मिक फार मोठी ओळखसुद्धा आहे. या जिल्ह्याला कृषी क्षेत्रामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये काम करता येऊ शकतं. अशा पद्धतीनं देशामध्ये मधल्या काळात आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जे 6 जिल्हे शेतकऱ्यांसाठी फार्मर्स ID या योजनेमध्ये निवडले, त्यात बीड जिल्हा निवडला. आणि मला खात्री आहे की आम्ही येणाऱ्या काळात या बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला फार्मर ID देऊन त्याच्या कर्जापासून तर त्याला लागणाऱ्या प्रत्येक योजना हा त्याच्या घरात येतील, त्याच्या दारात येतील, या पद्धतीनं या ठिकाणी काम करू. त्यामुळं जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन काम करणाऱ्या पंकजाताई आज आपल्या सर्वांच्या कन्या म्हणून या ठिकाणी उमेदवार म्हणून या जिल्ह्याची लेक म्हणून आपल्यासमोर उभी आहे. ज्यांच्यात क्षमता आहे, ज्यांच्यात कर्तृत्व आहे, त्या कर्तृत्वातून त्यांनी या बीड जिल्ह्याच्या विकासाचा पाया रचला आहे. त्यांना जात पात धर्म हे सर्व बाजूला सारून बीड जिल्ह्याच्या विकासासाठी, बीड जिल्ह्याला विकासामध्ये या देशात या राज्यातल्या पहिल्या 10 जिल्ह्यामध्ये येणाऱ्या 5 वर्षात पोहोचवण्यासाठी आपण या ठिकाणी निवडून द्यावं, ही कळकळीची विनंती मी या ठिकाणी बीड जिल्ह्यातील मायबाप जनतेला करतो. आम्ही आपल्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही, याचं वचन या ठिकाणी ईश्वराला साक्षी ठेवून आम्ही या ठिकाणी देतो आहे. धन्यवाद.
बुला रहा है हिमालय सह्याद्री के चोटी को, जनता जरूर जिताएगी बीड के बेटी को.